आज शिवसेनेच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण काय?
पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण एकच आहे की जी जी योजना आणली त्या शिंदे साहेबांना, त्या त्या योजनेचा श्रेय सगळं भाजप घ्यायला लागलंय. आज लाडकी बहीण योजना असेल, त्याची कल्पना शिंदे साहेबांच्या डोक्यानं सगळी झालेली आहे. ह्याचं श्रेय कोण घेतंय तर तुम्हाला सगळ्याला पत्रकार बांधवांना माहित आहे.
कालच्या अकलूज परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेस शिवसेना विधानसभा असेल, लोकसभेला असेल, खांद्याला खांदा लावून शिवसेना भाजपसोबत होती. परंतु असं काय घडलं एक महिन्यात की ती शिवसेना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी सोबत येते, कारण काय?
कारण एकच आहे की भाजपचे गुणधर्म असं कळायला लागलाय लोकांना की ते आम्हाला बी जाणवलं की जवळ घ्यायचं आणि त्याला लांब टाकायचं, ही सगळ्याच लोकांच्या लक्षात आहे, सगळ्याच पक्षांच्या. म्हणजे आज शिवसेनेनं साथ सोडली अशातला भाग नाही. राष्ट्रवादी असू द्या, शिवसेना असू द्या, RPI असू द्या, शेतकरी संघटना असू द्या, यांच्या सगळ्यांच्या लक्षात आलंय भाजप हा पक्ष असा झालाय, कामापुरतं बोलवायचं, काम झालं की बगल द्यायची, लगेच दुसरा माणूस तिथं उपलब्ध करून घ्यायचा.
शिवसेनेने जे आपले निमगाव गटात तीर सोडलेले आहेत अचूक, आणि तिथं उमेदवार येऊ शकतात अशी जोरदार चर्चा आहे आणि अगदी अचूक जागेवरती तुम्ही तिथं उमेदवार आपल्या शिवसेनेकडून लढताय, त्याच्याबद्दल काय म्हणताय?
आमचा उमेदवार मी मगाच्या बाईटमध्ये सांगितलं की उमेदवार आमचा आताच विजयी झालेला आहे आणि माळशिरस तालुक्यात सगळ्यात जास्त मतानं ती तिन्हीची तिन्ही उमेदवार धनुष्यबाणावर हे निवडून येणार आहेत.
अशी चर्चा आहे की निमगाव गटामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक होत असताना प्रचार यंत्रणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री उदय सामंत, सॉरी एकनाथ शिंदे साहेब असतील, उदय सामंत असतील आणि भरत शेट्टी यांच्या प्रचार सभा होणार आहे. त्याचं शेड्यूल कसं असणार?
शेड्यूल आहे. आता काय झालंय, साहेबांचा प्रोग्राम लावायचा चाललाय आमचा, म्हणजे लिमगावमध्ये शिंदे साहेबांची सभा पहिली लावायची चालली आहे, दुसरी सभा अजितदादाची लावायची चालली आहे, पण शेड्यूल आणि काय आलेलं नाही. पण दोन सभा निश्चित आम्ही एक उदय सामंतची एक लावणार आहे आणि भरत शेठ गोगावलेंची एक सभा 100% लावणार आहे. सभा लावण्याच्या मागचं कारण की माळशिरस तालुक्याचा हा विकास झाला पाहिजे आणि विकास करणारी दोन्ही खाती उदय सामंतकर उद्योगमंत्री आहेत, भरत शेटकर जी शेतकऱ्याच्या निगडीची काय कामं असतील ती भरत शेटकर खात आहे. त्याच्यामुळे 100% दोघांना सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे, तुमची तारीख फायनल होती, आम्ही तुम्हाला 100% वेळ देतो.
माजी आमदार सातपुते यांच्याकडून असं सांगितले झाले की कितीही माझ्यापासून दूर गेले तर विजयाचा गुलाल हा माझाच असणार आहे.
सर्वांना जनता
आता भाजपने सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पोस्टर बऱ्यापैकी दिसत आहेत.
तुम्हाला मी सांगतोय काय, त्यांना किती खोटं बोलावं काय बोलावं, लाज शरमच राहील नाही त्यांना. सगळे जनतेला दिसतंय, पण ते खोटं इतकं रिटून बोलते ती की बोलायचं काम नाही. पण तुमच्या बी माध्यमातून सांगतो, सगळ्या जनतेला, सगळ्या भारताला, महाराष्ट्राला माहित आहे की लाडकी बहीण योजनेची कल्पना कोणाची होती.
आणि ह्याचं श्रेय घेताय कोण? तुम्ही जावा माझा पत्रकाराच्या माध्यमातून तुम्ही जावा एखाद्या महिलेकडे की बाबा ह्याचा खरा हकदार कोण आहे, लाडका भाऊ तुम्ही कोणाला म्हणताय का? ह्या सुद्धा ह्या योजना शिंदे साहेबांच्या नावावर चालत्या त्या म्हणून भाजप षडयंत्र करायला लागलं की योजना हळूहळू बंद करायला लागले. म्हणजे ह्याच्यातनं साहेबाला डॅमेज करायचं, पण जेवढं तुम्ही शिंदे साहेबाला डॅमेज करायचं असाल तेवढं श्रेय शिंदे साहेब वर पोचायला लागले.
अकलूज नगर परिषदेमध्ये सुद्धा त्यांचे असा डंका वाजवला जातोय भाजपकडून की 10,000 मध्ये आम्हीच घेतली, पण तर शिवसेना सुद्धा सोबत होती, पण त्यांचा त्यांना विसर झालाय तुमचा.
विसरच झालाय ना, म्हणून तर बघलेलं पडले नाही. झालं अकलूज नगर परिषद झाली की संपलं. पण आता काय सांगते ती दुसऱ्याला की पाच पक्ष एकत्र येऊन माझ्या विरोधात हे उभं राहिले, माझा आताच विजय झालेला. विजय तुमचा झालाय, तुमच्या मनाला तुम्ही ठरवलं, आता ठरलंय, जनतेने ठरवलंय की ही बॅत आता इथल्या तालुक्यातनं बाहेर घालायल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
म्हणजे शिवसेना पुन्हा एकदा जोमाने पश्चिम भागात अशी पूर्व भागात सुद्धा दिसेल, संपूर्ण तालुक्यातच दिसेल.
100%, 100%
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माढ्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, इथले विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्याबरोबर तुमची पण परवा मिटिंग झाली. खरं तर तुम्ही नगर परिषद असेल, विधानसभेला भारतीय जनता पार्टी त्यांच्याबरोबर होता. काय अनुभव आले असे की त्यांच्यापासून बाजूला जावं लागलं? इकडे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी तुम्हाला मोठ्या मनानं स्वीकारलं, त्यांना जागाही दिली आणि आज तुम्ही तुमचे अतिशय तगडे तालुक्यातले उमेदवार देऊन अगदी विजयाचे शिलेदार असलेले उमेदवार दिलेत. एकूण काय म्हणजे नेमकं भारतीय जनता पार्टीला इथलं नेतृत्व संपायचे आहेत का? इथली राजकीय जे नवीन राजकीय जी इथली पावर आहे, मग मोहिते पाटील असेल, उत्तमराव जानकर असेल, इथं शेतकरी संघटना आहे, इथं आंबेडकरी चळवळीच्या संघटना आहेत, दलित संघटना आहेत, हे कुठेतरी संपवायचे आहेत का?
दलित चळवळ कधी पेटून उठते बरं?
अन्याय झाल्यानंतर
झालाय का नाही सगळ्याला तर माहित आहे ना. आज तुम्ही दलित चळवळीतले जर कार्यकर्ते जर एवढा मोठा आठवले साहेबाचा पक्ष जर तुम्ही संपवायला लागला, हा तुम्ही कोणाचा आहे, तुम्ही कोणाचा आहे मला सांगा ना. आज तुम्ही आरक्षण जागेवर निवडून आलाय ना, तुम्हाला दलित चळवळ चालत नाही. हा आज ह्या गटानं, मोहिते पाटील गटानं, चेअरमन गटानं RPI ला 2 जिल्हा परिषदच्या जागा देणं सोपं नाही ना, त्याला मोठंच मन म्हणावं लागेल ना, हा छोटं मन म्हणायचं.
नक्कीच.
ह्या गोष्टी तुम्हाला रोजाना त्या आता. आणि ह्यांना भाजप शिवाय भाजप मोठं करायचंय का स्वतंत्र रामभाऊचा गट मोठा करायचा आहे, प्रश्न आता इथल्या जनतेला पडलाय. तुम्ही किती खालच्या थराला जाऊन बोलताय हो, त्याला मापच मर्यादाच राहिली नाही ना आता. हा ती जनतेला पटना ना आता. हा मतापुरतं तुम्ही मोहिते पाटलाला विजयदादाचं गुणगान करताय आमदारकीला. हा गरज संपली गेली की दुसऱ्या दिवशी विरोधात बोलायचं. हा आज त्या के के दादाची परिस्थिती काय केली, आज के के दादाच्या बोटाला धरून तुम्ही तालुक्यात आला.
तुम्ही राजकीय अस्तित्व संपवायला निघाला त्या माणसाचं. हा, लहान आहेत कधी? आज माळशिरस तालुक्यात एवढ्या ताकदीनं त्यांना भाजप वाढवलं. आज मला सांगा ना, जुन्या लोकांना कुठल्या कुठले दिले तिकीट मला सांगा. या जुन्या लोकांच्या बाईट घ्या तुम्ही. फक्त आता काय झालंय, बोलायचं नाही. मनात इतकी पेटले ती लोक की कधी वेळ येते मताची आणि कधी याला आम्ही इथं माळशिरस तालुक्यातनं घालवी. ज्यांना आणलोय त्याला ते दुईजड झालंय.
मांडवे येथे एक मातंग समाजातील दादा खुडे यांच्यावरती प्राणघातक हल्ला माजी आमदार रामसातपुते यांचे पी हरिभाऊ पांदवे यांनी केला. त्यामुळंच भारतीय जनता पार्टीनं मातंग समाजातील सर्वाधिक उमेदवार दिलेत. त्याबद्दल काय जवळीक साधण्याचा प्रयत्न आहे का त्यांचा?
रडक्याचं डोळं पुसायसाठी आमच्याकडे हे झालंच नाही आणि ते केलंच नाही वेगळं. अहो, त्या खुड्याला मारलं, त्याला लय मारलं नाही, पण तो दुसरा जे माणूस होता ना दुसरा, त्याला मुलक्यानं डोकंचेच नाही बंद केलं, मेंदू फाटलाय त्याचा. तो माणूस माझ्या हॉटेलच्या पलीकडेच राहायला आहे, मेंदू फाटलाय त्याचं ऑपरेशन करायला
सतीश भाऊ, जर माळशिरस तालुक्यात आंबेडकरी चळवळ, दलित चळवळ ऍक्टिव्ह आहे, भविष्यात जर असे सत्तेचे जे काय सत्ता जवळी करून असे जर गुंडागर्दी जर माळशिरस तालुक्यात चालली तर तुम्ही शिवसैनिक आहेत, एकनाथ शिंदे साहेब शिवसैनिक आहे, इथं शेतकरी चळवळ आहे, इथं आंबेडकरी चळवळ आहे, माळशिरस तालुका एक स्वाभिमानाची चळवळ घेऊन पुढे जाणार आहे. भविष्यात जर अशा घटना जर झाली तर अन्याय अत्याचार झाले तर तुम्ही एक तालुका अध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
आम्ही होऊ देणार नाही, होऊ देणार नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आमचा नेता इतका स्वच्छ आणि सुंदर आहे, कधीच कुठल्या कार्य तुम्ही शिंदे साहेबांच्या बाईट ऐकलं असेल. कार्यकर्त्यांबद्दलची भूमिका त्यांची, कार्यकर्त्याला कसा सांभाळला पाहिजे, कार्यकर्ता म्हणजे कोण असतंय, कार्यकर्त्यामुळे आपण कसा घडतो, कार्यकर्त्याची अपेक्षा काय असते, अंगावर शहर येतात असं साहेबांची बाईट आहे देखील.
नाही, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे माळशिरस तालुक्यामध्ये जे चालू आहे त्याच्यावर तुम्ही एक शिवसैनिक म्हणून न्याय देणार का?
100% देणार. आम्ही जी आता जी गुंडागर्दी जी चालली आहे त्याच्यासाठी माळशिरस तालुक्यातली जनता 100% एकत्र व्हायला लागली. मध्ये आता नगर परिषदला जी ही बोलत होती ती मोहिते पाटलाची गुंडागर्दी, आता गुंडागर्दी कोणाची आहे? त्या आढळगळे आता ती नगर अध्यक्षाच्या ह्याला उमेदवाराला उभा होती.
आता
किती खालच्या दर्जाची भाषा हो तुम्ही.
अगदी त्यांचं त्या ताईंचं शिक्षणावर सुद्धा बोलले ते.
शिक्षणावरती रडल्यात आहे. हा, तुम्ही कशा उभा राहिलाय? तुम्ही आरक्षणावर उभा राहिलाय ना, तुम्हाला अधिकार आहे का या गोष्टीवर? तुम्ही आज त्याच कॅटेगरीतला आहे, त्याच जातीचा आहे तुम्ही, तुम्ही जातीवर पण बोलायला लागला. नवरा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे, हा खंडणीखोर आहे. काय केलं त्याने खंडणीखोर? हा, त्या सागर लोखंडे लहू शक्ती सेनेचा जिल्हा अध्यक्ष आहे, त्यानं वर्गीकरण आमचं कधी करणार आहे विचार आहे तिथं आल्यामुळं त्याला गुरागत मारायला लावलं पोलिसांना. हा, हे डिपार्टमेंट कोणाचं आहे नेमकं? तीच जनतेचं आहे का भाजपचं बोला आहे तीच समजना. हा, किती लोकांना ब्लॅकमेल करायचं?
आता आपण सांगितले की अकलूज परिषदेची निवडणूक होत असताना रामभाऊ सातपुतेकडून दहशतवादाचा मुद्दा पुढे केला जात होता. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते, यामध्ये जातचोर आमदाराच्या विरोधात मतदान करणार का ही टॅगलाईन वापरली जाते, यामध्ये आपण कसं बघता याकडे?
आता जात चोर आमदार तुम्ही म्हणताय, तुमची बायको कुठल्या कास्टची आहे? तुमची बायको ब्राह्मण समाज आहे. तुम्ही एसटीच्या जागेवर उभा करताय दहीगावला, तिथं समाज नाही का? तिथं नाही काय काय तिथं मार नाही का, मांग नाही का, होणार नाही का, चामार नाही? हा, तुम्ही तिथं तुम्हाला चालतंय. हा, त्यांना काय झालं, 1,08,000 जी मतं पडले तिला त्या ती भ्रमात आहेत.
त्यात शिवसेनेची पण मत आहेत.
ती शिवसेनेची मान्यच नाहीत करत हो. आज जीवाचं रान केलंय शिवसेनेकडे आम्ही सगळ्यांना. 1,08,000 मतं पाडायला झोपलो ना आम्ही रात्र दिवस. त्यांच्या संग एक राऊंड करून डबल राऊंड तालुक्यात आमचा झाला शिवसेनेचा. पण त्यांना श्रेय द्यायचं नाही कोणाला. श्रेय दिलं तर पक्ष मोठा होईल. हा, त्याच्यासाठी माळशिरस तालुक्यातल्या जनतेनं ही इलेक्शन 100% हातात घेतलेला आहे. ह्याचा रिझल्ट तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर पत्रकार बांधवांना कळणार आहे. तुम्ही तालुकाभर फिरताय आता, काय चर्चा आहे काय नाही. आज तरुण पोरांना प्रवेश करून घेत, लोक प्रवेश करणारे कोण आहे? त्याच आमदारकीला काम केले, त्याच खासदारकीला काम केलेलं. वातावरण गरम ठेवायचं, गर्दी करायची.
आता शेवटचा प्रश्न घेतो की आपल्या तालुक्यातील मतदारांना आपण एक शिवसैनिक आणि तालुका प्रमुख या नात्याने आपण आव्हान काय कराल मतदारांना?
आव्हान एकच करणार की आपल्या तालुक्यात ह्याच्या अगोदर कधीच असलं दहशतवादीचं वातावरण नव्हतं, एवढी दहशत कधीच नव्हती. मला एकच सांगा तुम्ही की मोहिते पाटील कधी दुसऱ्या गावात लक्ष घालत होते का? त्यांचं अकलूजमध्ये सुद्धा नाही त्यांचं कधी काय, पण अकलूज सोडून कधी दुसऱ्या गावात लक्ष होतं त्यांचं? तुमचं काय चाललंय काय नाही कधी बघत होती? अहो हे नवरा बायकोचं भांडण झालं तरी साहेबाचा फोन. हा, थोडं काय झालं घरगुती भांडण झालं तरी ह्यांचा फोन आहे, ती माझा कार्यकर्ता आहे. इतकी खालच्या लेवलची यांची कामं चालू आहे ती. तर तालुक्यात ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. त्या तुमच्या माध्यमातून मी तालुक्याला एक आव्हान करतो तरुण पिढीला, वाया जाऊ नका. जर वाया गेला तर काळ तुमच्या सुद्धा भोवती फिरणार आहे. आज त्या बिचाऱ्यावर त्या आढळल्यावर असं झालंय, पुढे उद्या ती वेळ आपल्या सुद्धा याला कमी होणार नाही. आणि त्यांच्या भोवतीची जी लोक आहेत ना, थोडा त्यांचा चेहरा बघा, ते लोक कोण आहेत ते कोण नाही.
भाऊ, शेवटचा एक प्रश्न. खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर असतील, खरं तर हे दोन्ही पण आमदार आणि खासदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आहेत, परंतु शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांची, राष्ट्रवादी अजितदादांची आणि RPI Atal साहेबांची मोठ्या मनाने या दोन्ही नेत्यांनी तुम्हाला बोलवून तुमची मीटिंग करून तुम्हाला तिघांनाही जागा दिलीत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही त्यांचं दोघांचं बी अभिनंदन करणार आहे. आम्ही आणि आम्हाला आमच्या मनासारख्या जागा सोडलेल्या आणि विजयाच्या जागा सोडलेल्या, तेवढा मनाचा मोठेपणा कोण दाखवू शकत नाही. त्यांच्याकडे पंचायत समिती सुद्धा द्यायची अपेक्षा नव्हती, पण आज त्यांना आम्हाला बोलावलं नाही, आम्ही मनात त्यांच्याकडे गेलो आणि आम्हाला घ्यावंच लागतंय. तुम्हाला आपल्याला आपला तालुका जर वाचवायचा असेल तर आपल्याला सगळ्याला एकत्र येऊन काम करावं लागतंय. एक आम्ही सुद्धा बायाला बोललो, बायाचा माझा लय जुना संबंध आहे. मी बायाला सांगितलं, बाया काय करून एक पाव तुम्हाला मागे सरावं, ही सगळी लोक आहेत आपल्या संग घ्यावीच लागणार.
अजून एक प्रश्न आहे की होलार समाज जे महामंडळ आहे त्याची उपकंपनी कुठेतरी स्थापन झाली, कारण स्वातंत्र्य झाल्यापासून होलार समाजाला न्याय मिळाला नाही. तो शिवसेनेने नातेपुते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मेळावा घेऊन तुमच्यासोबत होलार समाज नेते सुनील ढोबळे साहेब सुद्धा होते, तर त्याचा कुठेतरी बेनिफिट होतोय. आणि तुम्ही जसं म्हणला मागासवर्गीय विषय, होलार समाज सुद्धा काहीसा शिवसेनेच्या मागे बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आता आलेला आहे.
काही हो, सगळाच होलार समाज आता काय झालं की दिशाभूल करते, समाजात समाजात फूट कशी पाडायची, आलं का लक्षात? त्यामुळे दुसरं एक संघटना स्थापन केली, म्हणजे माळशिरस तालुक्यातल्या होलार समाजाची कशी फाट पाडायची. मला सांगा, आयुष्यभर ही उपकार विसरल का होलार समाज? कधी ना कोणाच्या मिरजेत असणारा समाज एक दोन मीटिंग मध्ये आज शिंदे साहेबांना सगळं ऑफिस त्यांचं जाहीर झालं, काल परवा दिवशी पत्रक निघालं. एवढ्या स्पीडनं जर काम करत असेल एखादा पक्ष तर ह्यांच्या ती पचनीच आहे ना हो. ह्याचा श्रेय जर शिंदे साहेबांना त्या शिवसेनेला जात असेल, त्याची मेळ रवली नातेपुत्यात आम्ही काय काय सर, पण आमच्या आमच्या ताकदीनं होलार समाज महाराष्ट्रातला गोळा झाला. 7-8-10 हजार लोक, शिरसाट साहेब आलं, भरत शेठ आलं, दोन मंत्री आलं, सोपं नाही ना.
दोन मंत्री बरोबर,
आणि त्याचा पाठपुरावा स्वतः मंत्री साहेबांनी करून बैठक लावून मंत्रालय सगळी चर्चा करून सुनील भाऊ साक्ष राहिलं,
JR निघाला,
JR निघाला, स्वतंत्र ऑफिस तयार झालं, एवढ्या महिन्या 15 दिवसात फंडिंग पडेल. आणि काय केलं पाहिजे शिवसेनेनं?